नमस्कार मित्रांनो, समोर फ- जे दृश्य तुम्ही बघताय ते आहे डाळिंबाचं आणि अमेरिकन लोकांचं डाळिंबाचं प्रेम हे मी या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल, एक महिला डाळिंबाचा स्टॉल लावून डाळिंबाचं मार्केटिंग करते. म्हणजे डाळिंब हे काय आहे हे लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याची चव देऊन ती त्याचं महत्त्व सांगते. अमेरिकन लोकांना डाळिंब प्रचंड आवडतं, परंतु सध्या इथं डाळिंबाचं शॉर्टेज दिसतंय. महत्त्वाची गोष्ट हे व्हिडिओ तयार करण्यामागची ही आहे की डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना डाळिंबाचे अमेरिकेतील दर आणि अमेरिकन लोकांना असलेलं डाळिंबाचं अट्रॅक्शन कळावं हा आहे. तर इथं एका डाळिंबासाठी एकशे साठ ते दोनशे वीस रुपये चार्ज केले जातात. म्हणजे आंब्याची एक पेटी जेवढी आपली असते, तर भारतीय रुपयाच्या किमतीमध्ये त्याला सोळाशे ते दोन हजार बावीसशे एवढ्या किमतीनं ही डाळिंब विकली जाते. डाळिंब हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आपली पाचक तंत्र ते सुधारण्यास मदत करतं. हृदयाच्या आरोग्यासाठीही डाळिंबाचे फायदे आहेत. डाळिंब तुमच्या केसाच्या आरोग्यासाठीही उपयुक्त आहे. भारतामध्ये आपण डाळिंबाकडं तेवढ्या वेगळ्या नजरेने बघत नाही, पण अमेरिकन लोकांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आत्ता डाळिंबाचं महत्त्व वाढत आहे. त्याचप्रमाणे या महिलेला ज्यावेळी मी सांगितलं की हे डाळिंब माझ्या भागात पिकतं, मी माझी जडणघडण ही डाळिंबाच्या अवतीभोवती झालेली आहे, त्यावेळी त्या चे महिलेच्या चेहऱ्यावरील आनंद हा ओसांडून वाहत होता. खरंच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी केलेल्या फळासाठी जो मोबदला आहे तो नक्कीच मिळाला पाहिजे, हाच ह्या व्हिडिओमागचा उद्देश आहे. आणि डाळिंबाचा प्रसार आणि प्रोग्रेस अमेरिकेमध्ये कसा आहे हे या व्हिडिओमागचं लॉजिक आहे. अमेरिकन लोक हे डाळिंबावरती प्रचंड असं प्रेम करताना आता दिसत आहेत. या महिलेनं एक छोटासा असा स्टॉल मा मांडलेला आहे आणि सकाळपासून ती संध्याकाळपर्यंत डाळिंबाचं ती मार्केटिंग करते. त्यासाठी तिने छोट्या कपमध्ये चार पाच डाळिंबाचे कण येणाऱ्या मॉलमध्ये येणाऱ्या आणि जाणाऱ्या माणसाला ती देत आहे. ज्यावेळी या महिलेला मी डाळिंबाचं उत्पादन, डाळिंबाची शेती आणि डाळिंब कधी पिकतं आणि कसं पिकतं हे ज्यावेळी सांगितलं, त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरती खूप असा आनंद झाला. तिनं तिचं कार्डही मला दिलं आणि मला स्पेशल डाळिंबाविषयी माहिती देण्यासाठी तिच्याकडे येण्याचं आव्हानही तिनं केलं. तुम्ही बघू शकत असाल, हा ग्लास आहे. एवढ्या छोट्याशा ग्लासमध्ये जसं आपण सोनं स्टोअर करतो तसं तिनं डाळिंबाचं बी स्टोअर केलेलं आहे आणि येणाऱ्या माणसाला ती तीन ते चार दाणे डाळिंबाचे दाणे त्या ह्याच्यामध्ये देते.
सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या देशामध्ये आमूलाग्र प्रमाणात ही डाळिंब पिकूनही आपल्याला त्याची म्हणावी तितकी किंमत नाही. पण जसजसं हे फळ परदेशाच्या वाटेवरती येतं, जगातील एका सर्वश्रेष्ठ देशामध्ये हे येतं, त्यावेळी त्याची असणारी व्हॅल्यू बघून खरोखरच मला आनंद झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय आणि प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. चलो चलते, बाय.